हे पहा, असा बेल्ट धरायचा आहे का नाही, असा एक राऊंड मारायचा, परत दुसरा राऊंड मारायचा आणि या पद्धतीने असं खालून घ्यायची, गाठ मारायची अशी आणि एक गाठ फायटर तयार. तर हा ओके. स्वसंरक्षण ही काळाची गरज आहे आणि त्याला अनुसरून आम्ही आमच्या शाळेमध्ये कराटे प्रशिक्षण मुलांना देत आहोत. गेल्या एक महिन्यापासून पालकांना सातत्याने सांगत होतो की मुलांना ड्रेस पाहिजेत. ज्या पालकांनी शक्य होईल अशांनी प्रयत्न करून ड्रेस आणलेले आहेत, परंतु अजूनही काही मुलं आहेत की ज्यांच्याकडे ड्रेस नाहीत, त्यामुळे ते प्रॅक्टिस करू शकत नाहीत. खरं तर ही एक कला आहे, यामुळे आमची मुलं स्वतःचं संरक्षण करायला सक्षम बनणार आहेत. पण पालकांच्या आर्थिक परिस्थितीमुळं मुलांना हे ड्रेस उपलब्ध झालेले नाहीत. वास्तविक पाहता प्रत्येक पालकांना हे ड्रेस घेणं गरजेचं आहे, पण आमच्या शाळेमध्ये शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार कुटुंबातली मुलं आहेत आणि त्यांना हा खर्च करणं शक्य झालं नाही, त्यामुळे त्या मुलांना त्यांनी ड्रेस घेतलेले नाहीत. आपण सुरुवातीला पंच कसा पकडायचा हे शिकणार आहोत. सर्वांनी हात समोर धरा असे. ओके, हात समोर धरले, चार बोटं दुमडा असे. व्हेरी गुड. दुमडले, हा दुमडले. त्यानंतर पूर्ण पॅक करा आणि ह्या अंगठ्याने असे दाबायची आणि आपली पूर्ण ताकद या पंचमध्ये आणायची. हा हा झाला आपला पंच तयार. काय झाला? पंच. काय म्हणतो त्याला? पंच. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण मारणार आहेत त्यावेळेस आपल्याला हे पॉइंट मारायचे. हा, हे नकल्स म्हणतात त्याला, नकल्स हे मारायचं. हा, ही बाजू आपली समोर यायला पाहिजे. ही जी बाजू आहे ही आपली समोर यायला पाहिजे. कोणती बाजू समोर यायला पाहिजे? ही बाजू समोर यायला पाहिजे. हा, लक्षात येतंय? हा, हा आपला काय तयार झाला? पंच. पूर्ण ताकदीने, जेवढी ताकद आहे तेवढ्या ताकदीने पंच दाबा, दाबत राहायचं. येतं लक्षात?